नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या सुमारे 6 महिन्यापासून राज्यभरात अत्यंत चर्चिलेला विषय म्हणजे शालार्थ ID घोटाळा प्रकरण. हे प्रकरण घडल्यामुळे आणि त्याच्यानंतर त्याचा भांडाफोड झाल्यामुळे शिक्षण खात्यातल्या अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतले. अर्थात जुजबी का होईना त्या चौकशी तर झालीच आहे आणि या बोगस शिक्षकांना वेतन देताना जी ही कागदं असतात, जी कागदपत्रं असतात, त्यांच्यावर स्वाक्षरी केली म्हणून जबाबदार समजून त्या त्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी अटक झाली. तत्पूर्वी काय झालं होतं की या घोटाळ्यात निलेश वाघमारे याचाही समावेश होता आणि तशी तक्रार तत्कालीन जे उपसंचालक होते तिथले नरड यांनी तशी तक्रारही पोलिसात दाखल केली होती आणि ती तक्रार दाखल झाल्या झाल्या आपल्यावर कारवाई होईल, आपल्याला अटक होईल या भीतीने हा निलेश वाघमारे बेपत्ता झाला, फरार झाला. आणि मग या अलीकडच्या 4 महिन्यात इतर सगळ्या घडामोडी होत राहिल्या. पोलिसांनी प्रथमदर्शनी तपासाच्या आधारावर एकेका अधिकाऱ्याला उचलले. त्याच्यात काही महिला देखील आहेत. अर्थात हा कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे. पोलिसांनी त्यांना अटक केली म्हणजे काही त्यांना जन्मठेप नाही झाली. पोलीस आता त्यांच्याकडे जे गोळा केलेले पुरावे आहेत ते न्यायालयात सादर करतील आणि न्यायालयाला जर वाटलं की मंडळी दोषी नसून निर्दोष आहेत तर त्यांची निर्दोष मुक्तता होईल देखील. आता याच्यात मुख्य विषय असा आहे की हा जो वेतन पथक अधीक्षक निलेश वाघमारे नावाचा जो महाभाग आहे तो गेल्या 4 महिन्यापासून बेपत्ता होता, फरार होता आणि दरम्यानच्या काळात त्याने अटकपूर्व जामिनासाठी खूप प्रयत्न देखील करून पाहिले. ती नेहमीची प्रथा आहे गुन्हेगारांची. पोलिसांना सरेंडर न होता पहिले जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. मात्र न्यायालयाने याची देखील नोंद घेतली होती की मागच्या अधिवेशनात राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आमदार विजय वडेट्टीवार यांच्या एका प्रश्नावर उत्तर देताना या प्रकरणात सुमारे 3000 कोटीचा घोळ झाला आहे, घोटाळा झाला आहे अशी माहिती दिली होती. ही बाब न्यायालयाच्या विचाराधीन होती. त्यामुळे न्यायालयाने या निलेश वाघमारेला जामीन नाकारला, अटकपूर्व जामीन नाकारला, त्याचा नाईलाज झाला. कारण ह्या घोटाळ्यातून कमवलेल्या पैशातून त्याने खूप मोठ्या मोठ्या इस्टेटी केल्या, प्रॉपर्टी केल्या अशी चर्चा आहे. आणि मग त्याने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. आता यात पोलीस म्हणता आम्ही त्याला पकडले की तो स्वतःहून पोलिसात हजर झाला, हा संशोधनाचा भाग आहे. पण एक समाधानाची बाब म्हणजे शालार्थ ID घोटाळ्यातले जे तमाम संशयित आहेत आणि त्यांचे जे भाऊबंद बाहेर आहेत, आज शाजोगपणे मिरवत आहेत, या सगळ्यांनी या निलेश वाघमारेवरच निलेश वाघमारेकडेच बोट दाखवले आणि एक अनाकलनीय दावा केला की या संपूर्ण घोटाळ्याला हा निलेश वाघमारे एकटा जबाबदार आहे, आम्ही मात्र स्वच्छ धुतल्या तांदळासारखे. जे अगदीच अशक्य आहे. कोणत्याही यंत्रणेत कोणी एक व्यक्ती, कोणी एक माणूस निर्णय घेऊच शकत नाही. अगदी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी जरी ठरवलं तरी ते एकटे कोणता निर्णय घेऊ शकत नाही, त्याला सर्व सहमती असावीच लागते. तसंच या निलेश वाघमारेने सर्वांच्या संमतीनेच हा घोटाळा केला असेल, त्याने केला असेल तर, म्हणजे जाणकार लोकांचं असं म्हणणं आहे की एकटा पे युनिट इन्चार्ज, पे युनिट अधीक्षक एखाद्याचं मेडिकल बिल देखील परस्पर काढू शकत नाही. मग इतक्या वर्षानुवर्ष वेतन कसे निघाले, हाही कळीचा मुद्दा आहे. पण या संशयित अधिकाऱ्यांना, आरोपींना असं वाटलं की आपण हे सगळं आपल्या अंगावरचं बालण त्याच्या निलेश वाघमारेच्या अंगावर टाकून देऊ आणि आपण नामानिराळे राहू. अर्थात पोलिसी यंत्रणा एवढी काही दूधखुळी नाही, राज्यातली सामान्य जनता काही एवढी दूधखुळी नाही.
कारण याच्यामध्ये शिक्षणाधिकारी हा प्रमुख, शालार्थ वेतन ID देताना, जनरेट करताना शिक्षण उपसंचालक कार्यालयात त्या सगळ्या कागदपत्रांची कडक तपासणी होते आणि व्हायला हवी. तसं न करता या लोकांनी त्यांना शालार्थ ID देखील दिले. आता म्हणतायत की यात प्रमुख आरोपी हा निलेश वाघमारेच आहे. अरे, या शिक्षण खात्यात इतके बनेल अधिकारी आम्ही बघतो आहे, ही सगळी जनता बघते आहे. पैसे घेऊन चुकीच्या मान्यता द्यायच्या आणि नंतर जेव्हा भंडाफोड झाला तेव्हा यातल्या आणि अनेक अधिकाऱ्यांनी तर असा दावा केला की या सह्या माझ्या नाहीतच, या माझ्या सह्या कोणीतरी बोगस केल्या आहेत. अहो, एखाद्या ऑर्डरवर असं होऊ शकतं, एखाद्या आदेशावर असं होऊ शकतं, जे अशक्य आहे. तरी गडीवर समजूया तसं झालं असेल. मग तुमच्या कार्यालयात जर अशा गोष्टी होत आहेत आणि त्या गोष्टी जर तुमच्या निदर्शनास येऊ शकल्या नाहीत तर तुम्ही नक्कीच त्या पदावर राहण्यासाठी अपात्र आहात आणि तुमची जागा केवळ जेलच. पण काही आपल्या नादान सल्लागारांच्या नादी लागून या संशयित अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचे स्टेटमेंट सुरू केले. अगदी माझ्यासारखे जे कार्यकर्ते या गोष्टीवर बारीक नजर ठेवून आहे, वेळोवेळी व्यक्त होत आहेत, त्यांना देखील हस्तेपरस्ते असे निरोप दिले गेले की तुम्ही शिक्षण खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कोणतेही आरोप न करता वस्तुस्थिती समजून घ्या की या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश वाघमारे हाच एकमेव जबाबदार आहे. आणि या सगळ्यांना असंही वाटतंय की निलेश वाघमारेचा बळी देऊन आपण सगळे नामा निराळे. आणि यांना वाचवण्यासाठी अहो संचालक दर्जाचे अधिकारी रस्त्यावर बसले, कारण उद्या हे बालन त्यांच्यावर येणार आहे. जरी निलेश वाघमारेने बोगस वेतन अदा केलं असं गडीवर समजूया, मग कालपर्यंत जे या विभागाला, जे या खात्याला वेतन अनुदान लागत होतं त्याच्यात अचानक इतकी वाढ कशी झाली? 5 कोटीचे 10 कोटी कसे झाले? 10 कोटीचे 20 कोटी कसे झाले?
कोणतीही नवीन भरती झालेली नसताना? हा प्रश्न या संचालक महोदयांना पडू नये का? तर त्याचं उत्तर आहे, पडला असावा, पण त्या प्रश्नाची सोडवणूक आर्थिक रूपाने तात्काळ झाली असेल. आणि एक वेतन अधीक्षक शिक्षण संचालकाकडे जाऊन आर्थिक तडजोड करू शकतो असं समजण्या इतकी जनता आणि पोलिसी यंत्रणा दूधखुळी नाही. तथापि त्या निलेश वाघमारेला अटक झाली ही बाब अतिशय चांगली आहे. तो आता तुरुंगात गेल्यावर तो आपलं तोंड उघडेल आणि पटापटा आणखी काही अधिकाऱ्यांचे नंबर लागणार आहेत. मित्रांनो, मी पुढील आठवड्यात परत आपल्यासमोर येईलच. तोपर्यंत या शिक्षण व्यवस्थेतले आणखी काही वरिष्ठतम अधिकारी तुरुंगात जातील आणि हा आपण पाहूच. मित्रांनो, तोपर्यंत माझी ही मांडणी आपल्याला कशी वाटली यासंबंधी काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या न्यूज चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, सबस्क्राईब करून, शेअर करून मला उपकृत करावे ही विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.